श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक चौऱ्याण्णव. परमपूज्य बाबा बेलसरे यांची नामसाधकांसाठी पत्रे. नामाचा अभ्यास. हे पत्र लिहिण्याचे कारण असे की तुमची जी अडचण काल फोनवर तुम्ही सांगितली तीच माझी पण होती. ती बाजूला सारल्या वाचून आपले मन निर्मळ होत नाही व नामाचा जेवढा फायदा पदरात पडायला पाहिजे तेवढा पडत नाही. मला जो अभ्यास उपयोगी पडला तो येथे देतो. तुम्हाला कोणालाही तो तितकाच फलप्रद होईल असे निश्चित वाटते. आपले मन मुळात समुद्रासारखे विशाल व खोल आहे, पण देहाच्या बाटलीत कोंबल्या कारणाने त्याची विशालता लोपली व त्याची खोली विसरली. शिवाय देहाच्याच आधाराने ते राहत असल्याने व प्रकट होत असल्याने देहाच्या घटनांचा व हालचालींचा त्याच्यावर परिणाम होतो. शिवाय प्रत्येक माणसाच्या जीवनात निरनिराळ्या व्यक्तींचा जवळचा संबंध येतो. घटना एका अर्थाने नैसर्गिक असतात, म्हणून त्यांचा आपल्यावर होणारा परिणाम आपण चालवून घेतो. उदाहरणार्थ आपले आईवडील वारले किंवा आपण आजारी पडलो किंवा आपल्याला अपघात झाला तर आपण त्याची आठवण काढून रागद्वेषांच्या आहारी जात नाही. पण ज्या व्यक्तींचा आपल्याशी निकटचा संबंध येतो त्यांच्या बोलण्याचा, वागण्याचा, आपल्याविषयीच्या मतांचा निराळा पडे परिणाम आपल्या मनावर घडतो. त्या परिणामामध्ये आपल्या भावना गुंतलेल्या आढळतात. तो परिणाम सूक्ष्म संस्कार रूपाने मनाच्या खालील थरात जाऊन बसतो. अडचण अशी आहे की काही ज्ञात व अज्ञात कारणाने जेव्हा तो जागृत मनात येतो तेव्हा मूळच्या राग, द्वेष, तिरस्कार, भय इत्यादी भावना बरोबर घेऊन येतो. गत गोष्टींची नुसती स्मृती नुकसान करीत नाही. त्या निमित्ताने आपण भावनावश होतो तेव्हा आपली शांती भंगते व आपण घसरतो. याला उपाय काय? पुढील चार उपाय कोणासही करता येण्यासारखे आहेत, पण त्यांची पार्श्वभूमी समजून घ्यावी. जसे आपण स्वार्थी व आकुंचित मनाचे आहोत तशीच बहुतेक सारी माणसे असतात. त्यापैकी ज्यांच्याशी आपला अंतरंग संबंध येत नाही त्यांचा स्वार्थीपणा आपल्याला दिसत नाही. पण ज्यांच्याशी आपला घरगुती संबंध येतो त्यांचा स्वार्थ आपल्यापुढे उघडा पडतो. त्या स्वार्थाशी आपल्या स्वार्थाची टक्कर झाली की आपल्या भावना राग द्वेष पेटतात. बरे, प्रत्येकाची मनोरचना भिन्न असल्याने स्वार्थ जपण्याचे मार्ग भिन्न असतात. आपल्याला ते पसंत पडतीलच असे नाही. शिवाय ते मार्ग अखेरपर्यंत उपयोगी पडतीलच असेही पण नाही. तात्पर्य, व्यवहार म्हणजे स्वार्थाचा संघर्ष. उपा उपाय पहिला, अमक्याकडून मला अमुक मिळावे ही अपेक्षा असणे हे स्वार्थाचे चिन्ह होय. अपेक्षा सोडली की स्वार्थ मरतो. मला देणारा परमात्मा समर्थ आहे अशी ज्याची श्रद्धा असते त्याची अपेक्षा नकळत सुटते. ही श्रद्धा विवेकाने, अनुभवाने, साधकांच्या संगतीने किंवा नुसत्या नामाने निर्माण होते व दृढावत जाते. उपाय दुसरा, देहाची गती प्रारब्धानुसार चालते. आपल्याला भोगावे लागणारे सुख व दुःख, आपल्याला सोसावी लागणारी स्तुती व निंदा, आपल्या वाट्यास येणारा लाभ व हानी, आपले घरदार व पैसा, आपले नातेवाईक या सर्व गोष्टी केवळ प्रारब्धानेच घडून येतात. पण आपल्यामध्ये अशी शक्ती आहे की आपला देह प्रारब्धानुसार चालत असता आपण आपले मन त्याच्या पलीकडे गुंतवून ठेवू शकतो. जो सतत भगवंताच्या विचारात राहील किंवा त्याच्या नामात इतका गुंतून जाईल की इतर व्यक्तींची व परिस्थितीची किंमत त्यास उरणार नाही. त्याला देहाकडे वेगळेपणाने पाहता येईल. मला कोण काय देतो व देत नाही हे त्याला स्मरणारच नाही. हे दोन्ही उपाय सर्वोत्तम समजावे. उपाय तिसरा, सध्या आपली अवस्था अशी आहे, आपल्याला परमार्थ हवा आहे, पण त्यासाठी अवश्य असणारे जे जीवन वळण आहे ते अनुसरण्याची तयारी नाही. असे असे नका, त्यात निराश होण्याचे कारणच नाही. आपण असे शिकावे की दुसऱ्याने माझ्या बाबतीत काय करावे हे पाहण्याचे माझे काम नाही. त्याच्या बाबतीत मी काय करायला पाहिजे तेवढेच पाहून आपण ते करून मोकळे व्हावे. कोणी एकाने माझ्यावर प्रेम करावे असा आग्रह धरणे वेडेपणाचे असते. जगाला सुधारण्यापेक्षा आपण चांगले म्हणजे निर्मळ होण्याचा अभ्यास करायला पाहिजे. आपण निर्मळ नाही हे आधी आतून पटले पाहिजे. त्यासाठी सतत नाम घेण्याची गरज लागते. नामाने कसे कोणास ठाऊक आपोआप आपले दोष जाणवू लागतात. मौज अशी की सतत नामस्मरणानेच ते नाहीसे करण्याचे बल प्राप्त होते. उपाय चौथा, जे आपल्याला हवेसे वाटते ते आपण स्वतः घ्यावे. वास्तविक माझ्या देहावर देखील माझा हक्क नाही, तेथे देहासंबंधी नातेवाईकांच्या वस्तूंवर माझा हक्क कसा पोचेल? पण एक ध्यानात ठेवावे, आपण हौसेने गोळा केलेल्या वस्तू एकदम सोडून जाण्याची वेळ आली तर मागे पाहू नये, कारण बरोबर फक्त नाम तेवढेच येणारे असते. त्याला मात्र अहोरात्र जपून ठेवावे. हे पत्र परमपूज्य बाबा बेलसरे यांनी लिहिलेले आहे. चैतन्य स्मरण या पुस्तकामधून पाहिलेले आहे. श्रीराम जय राम जय जय राम.